तुमचं नाव सांगा.
अरुण नारायण जाबडे. 11 फेब्रुवारीला ऑपरेशन झालं. काय ॲक्सिडेंट पेट्रोल पंपावर झाला होता. रनिंगमध्ये नाही झाला, गाडी लाईनीत उभं होतो. त्याच्यानंतर 10 दिवसानं मला म्हणजे 21 तारखेला काहीतरी डिस्चार्ज दिला फेब्रुवारी. तिथलं मी घरी आलो. घरी आल्यानंतर पुढं मग हे गोळ्या वेळ्या औषधं सगळं चालू होतं. तर ही आमची सुनबाई म्हटली, बाबा हे तेल लावून खा. हे तेल मी रोज रात्री लावतो. पायावर सूज होती, ती सूज कमी झाली सगळी. काय आणि बिन वॉकरचं चालायला लागलं. आज मी मुंग्या येत होत्या.
नाही, किती महिने अगोदर तुम्ही घेतलं हे औषध? चालू कधी केलं तुम्ही?
हे 10 दिवस झाले ते ते 10 दिवसामध्ये एवढा फरक पडला.
आणि 10 दिवसामध्ये तुम्हाला एवढा फरक जाणवला
म्हणजे बिन वॉकरचं मी चालतो.
म्हणजे आता तुम्ही सगळ्यांना सांगू शकता की ज्यांना गुडघे दुखी आहे, कंबर दुखी आहे, त्यांना हे वापरलं पाहिजे.
अगदी बेस्ट हे तेल नुसतं पायाला लावतो असं नाही, ऑपरेशनचे जे टाके आहेत ना तिथेही लावतो मी.
बरोबर. हां हां, व्हेरी नाईस, व्हेरी खूप म्हणजे तुम्हाला खूप चांगला प्रभाव पडलेला आहे याच्यावरून.
प्रभाव पडतो.
म्हणजे जे वयस्कर माणसांना, अरे वा, ह्याच्यापेक्षा चांगला अनुभव काय मग.
गाडी घेऊन जायला लागलो होता मी टू व्हीलर. मला डॉक्टर सांगितले 1 वर्षभर गाडी चालवायची नाही. शेवटी डॉक्टरला म्हटलं ठीक आहे, माझं आयुष्य सगळं गाडी चालवण्यातच गेले 58 वर्ष.
बरोबर आहे.